कदम. आज आपण आहोत मानवत शहरामध्ये. जर आपण पाहिलं असेल, आज मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांची विराट सभा या मानवत शहरामध्ये होते आणि या विराट सभेसाठी माझे मराठा बांधवच नाही तर माझ्या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने आपल्याला येताना दिसत आहेत. आमचे छोटे छोटे लहान लहान भाऊ सुद्धा या विराट सभेसाठी या ठिकाणी आलेले आहेत. मनोज जरांगे पाटील आमच्या गरजवंत मराठ्यांच्या हक्काच्या आरक्षणासाठी लढतायत, आम्हाला याचा सार्थ अभिमान आहे. तर आपण मनोज जरांगे पाटील म्हणजे आपल्या दादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहात किंवा नाही? मला एक सांगायचंय, माझ्या माता भगिनी कधीही बाहेर पडत नाहीत, परंतु आम्हाला आमच्या लेकराबाळाचं हक्काचं आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येनं मानवत शहरामध्ये होणाऱ्या विराट सभेच्या या ठिकाणी साक्षीदार बनण्यासाठी आलेले आहेत. ताई, तुमचं काय म्हणणं आहे? ते आपल्याला आरक्षणासंदर्भात दादांनी जे काही आपल्यासाठी पावलं उचललेली आहेत त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तर
आरक्षण हे महत्वाचं आहे आणि आरक्षण हे संविधानानं आपल्याला दिलेलं आहे, पण हे शासन आपल्याला देत नाही. आणि बरं मनोज जरांगे पाटील हे आपल्या पिढीसाठी आणि भावी पिढीसाठी काम करते. पाठीमागल्या पिढीला खूप काही होतं, पण आता चालू पिढीला एक एकर शेती येणार, राहायला घर आहे मराठा समाजाला, तरी पण शासन आपल्याला आरक्षण देत नाही. मनोज जरांगे पाटलाला आपला पाठिंबा कायम असला पाहिजे आणि शासनानं पण पाठिंबा दिला पाहिजे.
अगदी बरोबर आहे ताई.